Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
जळगाव जामोदचे भाजप आमदार संजय कुटे यांचे निकटवर्तीय असलेले कारचालक पंकज देशमुख यांचा तीन मे रोजी संशयास्पद स्थितीत मृतदेह आढळला होता. पोलिसांनी या मृतदेहाचा मृतकाच्या नातेवाईकांना विश्वासात न घेता अकोला येथील रुग्णालयात शवविच्छेदन केला. मात्र पंकज देशमुख यांचा मृत्यू हा आत्महत्या नसून घातपात असल्याचा संशय व्यक्त करत पंकज देशमुख यांच्या मृत्यूची सीआयडी चौकशी करण्याची मागणी पंकज देशमुख यांच्या पत्नी सुनीता देशमुख यांनी लावून धरली. दरम्यान त्यांनी संशयितांची नावे समोर आणली आहेत. बावीस जुलै रोजी सुनीता देशमुख यांनी बुलढाणा कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांची भेट घेऊन या प्रकरणातील तीन संशयितांची नावे व या प्रकरणात संशयितांना मदत करणाऱ्या तीन पोलीस अधिकाऱ्यांची नावे पोलीस अधीक्षकांकडे दिली आहे. आज सुनीता देशमुख यांनी पहिल्यांदाच माध्यमांसमोरही पंकज देशमुख यांची हत्या करणाऱ्या संशयितांची नावे व त्यांना मदत करणाऱ्या तीन पोलीस अधिकाऱ्यांची नावे उघड केल्याने जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. पोलीस विभागही अडचणीत आला आहे. आता पोलीस अधीक्षक यावर काय कारवाई करतात हे बघणं महत्त्वाचं असेल. आमदार संजय कुटे यांचा कारचालक व निकटवर्ती असलेल्या पंकज देशमुख यांच्या घातपातात सुनीता देशमुख यांनी आज पोलीस अधीक्षकांना दिलेली संशयितांची नावे धक्कादायक आहेत. अशी आहेत संशयितांची नावे. निलेश शर्मा, आमदार संजय कुटे यांचे स्वीय सहाय्यक व अतिशय निकटवर्ती. गजानन सरोदे, आमदार संजय कुटे यांचे निकटवर्तीय नातेवाईक. परीक्षित ठाकरे, कंत्राटदार. श्रीकांत निचळ, पोलीस निरीक्षक जळगाव जामोद. अमोल पंडित, पोलीस उपनिरीक्षक. सचिन राजपूत, गोपनीय विभाग कर्मचारी.
जी भेट घेतलेली आहे, काय नेमकी मागणी केली, काय चर्चा झाली?
माझी मागणी सी I D तपासाचीच होती, पण आपण दहा ठिकाणी निवेदन दिले, अजित पवार दादांना निवेदन दिले, मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले, पण आपल्या जे प्रकरणावर आहे अजून योग्य म्हणजे तपासासंदर्भातही झालं आणि सी I डीची मागणी आपली पूर्ण झालेली नाही आहे सरकारकडून. त्याच्यामुळे आणि तपासही आता दोन महिने झाले डी वाय एस पी सरांकडे गेला, तर जवळजवळ आता यांच्या मृत्यूला तर तीन महिने होत आहेत, पण आत्महत्या की हत्या हे सुद्धा सिद्ध झालेलं नाही आहे. एक महिना तर आत्महत्या म्हणून जळगावमध्ये हे प्रकरण दाबण्यात आलेलं आहे.
आज एस पी साहेब
मागच्या जबाबमध्ये काही नावं दिली होती संशयित लोकांची, अ, त्याची काही चौकशी केली, कोणाची नावं आहेत साधारण?
त्याच्यामध्ये एक नाव जे आहे ते निलेश शर्मा आहेत, आमदारांचे पी ए, त्यांचं नाव दिलेलं आहे. आणि ज्यांनी हे प्रकरण दाबलेले आहे ते गजानन सरोदे, जे जागोजागी सबूत सबूत होते आणि मला दाखवण्यात सुद्धा अडवण्यात आलेलं आहे ते त्यांच्या म्हणण्यावरून.
तिसरं कोणाचं नाव?
आणि एक परीक्षित ठाकूर.
अच्छा.
इथलं स्थानिक.
आणि जे पोलीस आहेत जळगावचे, त्याच्यामध्ये जे सामील आहेत यांना मदत करण्यामध्ये एक श्रीकांत निचळ आहे ठाणेदार आणि दुसरे सचिन राजपूत जे खोपियामधले आहे आणि एक P S I Amol Phunde.
हे सगळं तुम्ही एस पी साहेबांना सांगितलं आहे तसंच ना?
हो, सगळं सांगितलं.
अच्छा.
साहेबांनी काय आश्वासन दिलं आहे आज?
आज सर बोलते की आता हे लक्ष टाकतील याच्यामध्ये. आतापर्यंत त्यांना या संदर्भात कुठलीच माहिती वरपर्यंत त्यांच्यापर्यंत पोहोचलेली नाही आहे. तपासावर
आतापर्यंत आतापर्यंत पोलिसांनी जो बुलढाणा पोलिसांनी तपास केला त्याच्यावर काही आपला संशय आहे का?
दोन महिने झाले या तपासात काहीच मला माहिती नाही आलं आणि आत्महत्या की हत्या हे सुद्धा सिद्ध नाही झालं त्यांच्याकडून आणि यांच्यापर्यंत माहितीच पोहोचत नाही. जी आज मी माहिती दिली ती यांच्यापर्यंत पोहोचली नाही.
जे अ, संशयित लोकांची नावं दिली तुम्ही, त्यांच्याकडनं काही दबाव वगैरे येतोय का तुम्हाला असं काही?
माझ्यावर तर नाही आला, पण माझ्यासोबत जे आहेत सगळे उभे त्यांना धमकी आलेले आहेत.
कुणाकडून आले धमक्या?
जे भाजपाचे कार्यकर्ते वगैरे आहेत त्यांच्याकडून.
जो काही पोलीस तपास सुरू आहे ते समाधानकारक आहे का? तो तपास तुम्हाला समाधानकारक वाटतंय का?
नाही, दोन महिन्यात तर काहीच समाधानकारक तपास नाही वाटला, पण आता सरांकडून आता अपेक्षा आहे.
तुम तुमची काय मागणी असणार आहे, पुढची भूमिका काय असणार आहे?
माझी भूमिका जर सी I यांच्याकडून जर तपास होऊन जर गुन्हेगार समोर आला तर मला काहीच प्रॉब्लेम नाही, पण इथून जर का तपास पुढे नाही आला तर सी I D तपासावर माझी भूमिका ठाम राहणार आहे आणि हेही जर झालं नाही तर मी उपोषणाला बसणार आणि याला महाराष्ट्र सरकार जबाबदार राहणार आहे, मला आणि माझ्या मुलांना जर काही झालं तर.
हो.